न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
पाथर्डी शहरात 4,65,120 रुपये किमतीची विदेशी दारू अवैधरित्या कब्जात बाळगणारे दोन आरोपी आणि धारदार शस्त्र बाळगणारे दोन आरोपींविरुद्ध कारवाई करून चार आरोपी जेरबंद. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे हे दिनांक 30 जून रोजी पाथर्डी police स्टेशन हद्दीत विशेष police पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एडके कॉलनी पाथर्डी येथे काही इसम विनापरवाना विदेशी दारूचा साठा कब्जात बाळगून विक्री करत आहेत. अशी माहिती मिळाल्याने पाथर्डी police स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना समक्ष घेऊन कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खासगी वाहनाने नमूद ठिकाणी जाण्यासाठी रवाना झाले. त्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी दोन इसम हे त्यांच्या राहत्या घरातील तळमजल्यातील खोलीत विदेशी दारू कब्जात बाळगून विक्री करताना दिसले असता सदर ठिकाणी पंचांसमक्ष छापा टाकला असता police पथकाची चाहूल लागताच त्या ठिकाणचे खोलीच्या दरवाजामध्ये असलेले ग्राहक लोकांना पोलिसांची चाहूल लागताच ते तेथून पळून गेले. दारू विक्री करणारे दोन्ही इसम पकडून त्यांना police पथकाची ओळख सांगून विश्वासात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव काल्या उर्फ तौफिक निजाम शेख, वय 27 वर्ष, राहणार जुनी पंचायत समिती रोड, पाथर्डी, तालुका पाथर्डी, अल्ताफ रशीद शेख, वय 22 वर्ष, राहणार इंदिरानगर, पाथर्डी, तालुका पाथर्डी असे असल्याचे सांगितले. त्यांची पंचांसमक्ष अंगझडती आणि घटना ठिकाणची झडती घेतली असता त्यांच्याकडे मिळून आलेले विविध प्रकारच्या विदेशी दारूच्या साठ्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी तो माल अवैधरित्या विक्री करण्याच्या हेतूने जवळ बाळगला आहे. कब्जात एकूण 4,65,120 रुपये किमतीच्या विदेशी कंपनीच्या दारूच्या बाटल्या असा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त करण्यात आला.
मी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय police अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये कारवाई केली असता आम्हाला एका इसमाच्या राहत्या घरी बंद घरामध्ये विदेशी दारू साठा मिळून आला. त्याच्यामध्ये एकूण आम्हाला 4,62,420 रुपयाचा दारू साठा मिळून आलेला आहे. तो आम्ही जप्त केलेला आहे. इसम नामे काल्या उर्फ तोफिक निजाम शेख, राहणार जुने पंचायत समिती रोड, पाथर्डी. तसेच आरोपी नंबर 2 अल्ताफ रशीद शेख, वय 22, राहणार इंदिरानगर, पाथर्डी. या दोन आरोपींना ताब्यात घेत आम्ही विदेशी दारूसाठा जप्त केलेला आहे. तसेच याच इस्मांचं रॉयल पान शॉप बस स्टँड जवळ पाथर्डी इथे पान स्टॉल होतं. त्या ठिकाणी आम्हाला दोन हत्यारे म्हणजे दोन कोयते मिळून आलेले आहेत आणि त्यामुळं तिथेही त्या टपरीमध्ये आरोपी रंगनाथ दिलीप गायकवाड तसेच आरोपी ईशान हरुण शेख या दोन आरोपींनाही आम्ही बेकायदेशीर हत्यारे बाळगल्याबद्दल ताब्यात घेतलेला आहे. तसंच तिसरा एक गुन्हा दाखल झालेला आहे की जो हा तोफिक निजाम शेख आहे याच्या राहत्या घरी एक मावा बनवणारी मशीन तसेच मावा, तयार मावा मिळून आलेला आहे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेत एकूण 4 आरोपी तसेच एकूण मुद्देमाल 4,92,420 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेत पाथर्डी police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसेच मागील एका गुन्ह्यामध्ये दाखल असलेल्या माव्याच्या कारवाईमध्ये दाखल असलेला एक फरार आरोपी सुनील नाथा शिंदे यालाही आमच्या पथकानं आज ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे police अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाने तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये यापुढेही चालू राहील.
तसेच पाथर्डी शहरात भांडकर वाईन शॉपच्या पाठीमागे रॉयल स्टार पान टपरीमध्ये रंगनाथ दिलीप गायकवाड, राहणार हंडाळ वस्ती, तालुका पाथर्डी याच्यासोबत ईशान हारून शेख, राहणार कसबा पेठ, पाथर्डी हे त्यांच्या ताब्यात अवैधरित्या गुन्हा करण्याच्या उद्देशाने शस्त्र बाळगून आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने परिवीक्षाधीन police उपाधीक्षक संतोष खाडे यांनी विशेष पथक आणि पाथर्डी police स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांना सोबत घेऊन पंचांसमक्ष छापा टाकला असता police पथकाची ओळख सांगून रॉयल पान टपरीमध्ये दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव रंगनाथ दिलीप गायकवाड, वय वर्ष 26, राहणार हंडाळ वस्ती, तालुका पाथर्डी, ईशान हारून शेख, वय 26, राहणार कसबा पेठ, पाथर्डी असे असल्याचे सांगितले. सदर पानटपरीची झडती घेतली असता ड्रॉवरमध्ये प्लॅस्टिकची मूठ असलेले धारदार लोखंडी पाते असलेले दोन कोयते मिळून आले. तसेच रॉयल पानटपरीच्या पाठीमागील जुने पंचायत समिती रोडला लागून असलेल्या पत्र्याच्या गोडाऊनमध्ये जाऊन झडती घेतली असता एक हिरव्या रंगाचे मावा तयार करण्याची लोखंडी मशीन 30,000 रुपये किमतीचे मिळून आल्याने पंचांसमक्ष ताब्यात घेऊन पाथर्डी police स्टेशनला आणून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अपर police अधीक्षक अहिल्यानगर, सुनील पाटील, उपविभागीय police अधिकारी शेवगाव विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांचे विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन police उपाधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Arvind Bhingardive, police head constable Digambar Karkhile, Mallikarjun Bankar, Dinesh More, Umesh Khedkar, Sunil Pawar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Vijay Dhakane, Deepak Jadhav, Jalinder Daifale यांच्या पथकाने केली असून पुढील कारवाई पाथर्डी police स्टेशन हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.